जगातील प्रत्येकजण आपापल्या क्षेत्रात व्यस्त असते, पण इतकीही व्यस्त नसते की कुणासाठी वेळच काढू शकत नाही. पण आपण त्यांच्यासाठी किती महत्त्वाचे आहे त्यानुसार ती व्यक्ती आपल्याला वेळ देते. व्यस्त असते हे फक्त निमित्त असते. ज्यांना वेळ द्यायचा असतो ते कधीच कारणे देत नाहीत आणि ज्यांना वेळ द्यायचा नाही ते कारणं देत असतात. अशक्य असं काहीच नाही. मनात नसेल तर ते अशक्य आहे आणि जर मनात असेल तर शक्य आहे. चाळणीतूनही पाणी नेता येते, फक्त त्या पाण्याचा बर्फ होईपर्यंत संयम गरजेचा आहे. अडचणीच्या वेळी सर्वात मोठा आधार म्हणजे आपला स्वतःवरचा विश्वास आहे, जो कधीच हार मानू देत नाही. राजासारखं सुंदर आयुष्य जगायचं असेल तर आधी गुलामाप्रमाणे कष्ट करावे लागतात, तेव्हाच राजासारखे जगता येते. दुसऱ्यांच्या विचारात इतकेही गुंतून जाऊ नका की स्वतःचा विचार करणेच विसराल. चांगली माणसे आणि चांगली पुस्तके पटकन लक्षात येत नाहीत, त्यासाठी त्यांना समजून आणि वाचून घ्यावे लागतात. संयमी आहे हे लक्षात आले की आजूबाजूचे अनेक लोक हे त्या माणसाच्या संयमाची परीक्षा घेण्यासाठी पुढे सरसावत असतात. सूर्योदय आणि सूर्यास्त हे सांगत असतात की आयुष्यात कोणतीच गोष्ट ही कायमस्वरूपी कधीच नसते, म्हणून नेहमी आहे तो क्षण आनंदात जगावा आणि जीवनाचा आनंद घ्यावा. समोरची व्यक्ती तुम्हाला समजूनच घेईल या भ्रमात राहू नका, कारण इथे इगो प्रत्येकाजवळच आहे. त्यामुळे प्रत्येकजण आपल्याला कधीच समजून घेऊ शकत नाही. काही वेळेला आपण समजून घ्यायचं असतं, तर कधी काही गोष्टी आवर्जून टाळून स्वतःच्याच मनाला समजावून सांगायचं असतं. समोरच्याकडून जास्त अपेक्षा न ठेवणेच सर्वोत्तम असते. रानावनात एकाकी पडलेलं फूल कोणी कौतुक करावं म्हणून फुलण्याची वाट पाहत नाही. त्याचप्रमाणे तुम्हीही कोणाच्या कौतुकाची वाट न पाहता प्रयत्न करत राहा आणि स्वतःला फुलवत राहा, मग कौतुक करणारेच तुम्हाला शोधत येतील. माणसाचे दोन गुरु असतात, एक कर्म आणि दुसरा म्हणजे अनुभव. हे दोघेही सोबत असतात. कर्म लढायला शिकवत असतो आणि अनुभव जिंकायला शिकवत असतो. मीपणा धरून बसण्यापेक्षा काही वेळेला काही ठिकाणी कमीपणा घेणंही चांगलंच असतं. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.